लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये कधी मिळणार याबद्दलची महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. आता जानेवारी महिन्याचे पंधरा दिवस उलटले तरी या महिन्याच्या हप्त्याबद्दल कोणतीही माहिती समोर आली नाही. हे पैसे कधी मिळणार याची कोणतीही माहिती समोर आली नाही. त्यामुळे जानेवारीचा हप्ता आम्हाला कधी मिळणार असा सवाल अनेक महिलांनी विचारण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत ladki bahin yojana ही गेम चेंजर ठरली. यंदाच्या निवडणुकीत महायुती सरकारला लाडकी बहीण योजनेमुळे मोठे यश मिळाले. विधानसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेचे उर्वरित पैसे देण्यात आले. विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा सत्ता मिळाली तर लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवून एकवीसशे रुपये करू असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिले होते. मात्र आतापर्यंत लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता मिळालेला नाही. पण आता लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार याबाबत मोठी माहिती समोर आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याच्या हप्त्यासाठी वाट बघावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता मकर संक्रांतीला येणार याची शक्यता वर्तवण्यात आली होती. मात्र आतापर्यंत जानेवारी महिन्याचा हप्ता देण्याचा कुठलाच निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्त्यासाठी महिलांना वाट पाहावी लागणार आहे. पण आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या म्हणाल्या की सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व लाडकी बहिणींना त्यांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आहे आणि जो हप्ता पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये होणार होता तो हप्ता कधी वाढवणार आहे याबद्दलची सुद्धा त्यांनी मोठी माहिती दिली आहे. तर आदिती तटकरे म्हणाल्या तर आदिती तटकरे म्हणाल्या की आता लगेच तुम्हाला तुमचा हप्ता वाढवून देणार नाही. हा जो महिना तुमचा जानेवारीचा आहे हा तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे, कारण तीन मार्चला अर्थसंकल्प होणार आहे. त्यामुळे आता लगेच पैसे वाढवता येणार नाही. त्यामुळे तुमचे पैसे मार्चमध्ये आम्ही पंधराशे वरून एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात जमा करणार आहे, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या म्हणाल्या. म्हणून आता लाडकी बहिणींना टेन्शन घेण्याची काही गरज नाही. आणि त्यांनी हे पण सांगितले की ही ladki bahin yojana पाच वर्षापर्यंत मधातच बंद होणार नाही. पण आता सध्या तुम्हाला घाबरण्याची काही गरज नाही, तुमचे पैसे तुम्हाला लवकरच मिळणार आहे. लाडकी बहिणींचे प्रश्न होते की आम्हाला पैसे मिळालेले नाही, तर त्यांना मी सांगू इच्छिते की कोणालाच आतापर्यंत पैसे मिळालेले नाही, कारण आतापर्यंत पैसे ट्रान्सफर करण्याची प्रोसेसच सुरू झालेली नाही, त्यामुळे कोणालाही पैसे मिळालेले नाही. तुम्हाला तुमचे पैसे सव्वीस जानेवारीच्या एक दोन दिवसातच मिळून जाणार आहे. जर तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती सर्वात आधी माहिती करायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करून घ्याल.